ओके सर, जालन्यात महायुतीच्या सभेमध्ये बावनकुळे आले होते क- कल्याणराव खोगरे स्टेडियममध्ये. अं, काय भा शिंदे गटाचे कार्यकर्ता त्याच्यात हजर न होते, फाट फिरवले त्यांनी, हे सगळं बरोबर होतंय, काय वाटतं तुम्हाला?
अनुपस्थित.
हे बघा, शिंदे गटचे जे जालन्याचे नेते ते फक्त मलिदा पाहिजे त्यांना. ज्या दिवशी त्यांना मलिदा भेटेल त्या दिवशी ते मग ते महायुतीचा प्रचार करणार. त्यांचा नेहमीच असं आहे, जोपर्यंत मलिदा त्यांना भेटत नाही तोपर्यंत ते काम करत नाही. आता वाट बघत आता कधी मलिदा येईल आणि कधी काम करणार, म्हणून ते गेले.
उमेदवारी अर्ज दाखल करताना ते दिसले नाही.
मी तुम्हाला तेच म्हणतो, याच्या पाच वर्ष अगोदर तेच बघा ना, नाटक केले त्याने, मी हे असं करणार, मी लोकसभेचा उमेदवार राहणार, मी याला पाडतो, मी त्याला पाडतो. मग काय झालं, मलिदा घेतली, गप बसले आणि जिकडे तिकडे झालं. हे त्यांचं काही भांडण नाही आहे, हे भांडण फक्त मलिदा. त्यांना मलिदा पाहिजे आणि मलिदा जेवढा जास्त भेटेल तेवढा ताकदीने ते फिरणार आहे, आणि मलिदा नाही भेटली तर मग ते काम करणार नाही.
तुम्ही म्हणतात महायुतीमध्ये सगळं काही बरोबर नाही,
अलबेल आहे. आता भास्कर वगैरे कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना, दलित आघाडी शिंदे गटचा तो नेता आहे आणि त्याने फॉर्म भरला म्हणजे कोणाचा ना कोणाचा आशीर्वाद आहे त्याला.
याचा फायदा निवडणुकीमध्ये तुम्हाला होणार का?
निवडणूक शंभर टक्के महायुतीचे जेवढे भांडण असेल त्याचा फायदा आम्हालाच होणार ना, दुसरा कोणाला होणार. इतर वंचितचा काही संबंधच नाही. आज दोन दोन लोकांमध्ये फाईट आहे, काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. आणि जेही फायदा होईल, जेही भांडण आहे, जेही माहोल आहे ते आमच्या फेवरमध्ये आहे.